अमर रहे, अमर रहे. सैनिक प्रदीप घुगे यांचं सीमेवर कार्यरत असताना हृदयविकाराने वीरमरण. सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरडबीड येथील बाळू पंढरीनाथ घुगे या सैनिकाचं 25 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजताच्या दरम्यान सीमा सुरक्षा बलाच्या त्रिपुरा राज्यातील आगरतळा येथे बांगलादेश सीमेवर कार्यरत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन होऊन वीरमरण आल्याची दुर्दैवी घटना घडली. सन 2006 मध्ये बुलढाणा येथील BSF 122 बटालियनच्या भरतीत प्रदीप जनरल ड्युटीमध्ये शिपाई पदावर भरती झाला होता. त्याने आतापर्यंत हवालदार पदावर सेवेचे 18 वर्ष पूर्ण केले होते. 2 वर्षानंतर तो सेवानिवृत्त होणार होता. जुलै 2024च्या 31 तारखेला तो सुट्टीवर घरी दुसरबीड येथे आला होता. 45 दिवसांच्या सुट्टीमध्ये कुटुंब, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी आदींच्या भेटीगाठी घेऊन 19 सप्टेंबर रोजी आगरतळा येथे कर्तव्यावर हजर झाले होते. सध्या त्रिपुरा राज्यातील आगरतळा येथील बांगलादेशाच्या सीमेवर ते कार्यरत होते. काल कर्तव्य बजावत असतानाच रात्री 12 वाजताच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्यानं त्याला वीरमरण आलं. त्याच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, आई वडील, 2 भाऊ, एक बहीण व बराच मोठा आप्त परिवार आहे. प्रदीप पंढरीनाथ घुगे यांचा मृतदेह आगरतळा येथून कोलकाता इंदोर मार्गे 28 नोव्हेंबर गुरुवारी रोजी दुसरबीड येथे शिवनी रोड समृद्धी महामार्गालगत त्यांच्या शेतात सलामी देऊन अंत्यविधी करण्यात आले. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.